हे जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्याचं हे तिसरं वर्ष आहे आणि एकदम चांगल्या प्रका प्रकारची एस आर टी करत असल्यामुळं एस आर टीचे जे प्रवर्तक आहेत, म्हणजे ज्यांनी एस आर टी सु पहिल्यांदा दोन हजार अकरामध्ये सुरुवात केली न- नेरळ येथे रायगड जिल्ह्यातील सुगुणाबाग, त्याचे जे प्र- प्रवर्तक आहेत, म्हणजे जे उद्गाते आहेत, ते आपल्याकडे समोर तुम्हाला पाहायला आलेले आहेत.
तिसरं वर्ष एस आर टी हां ते आम- यांचे पाय लागले, आम्ही धन्य झालो.
चंद्र चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी एस आर टीचा म्हणजे शोध लावला म्हणलं तर चालणार नाही. आणि तुम्ही तुमची महती ऐकून ते आज तुमचा प्लॉटला व्हिजिट करायला आलेले आहेत ते आणि त्यांची टीमला घेऊन आलेले आहेत.
बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं आमची भेट घेऊन?
आभारी आहे मी. अत्यंत खुश झालेलो आहे की तुमचे पाय आचार्य सारखे लागले माझ्या जमिनीला, मी धन्य झालो.
हां हां हां.
मी एस आर टी पद्धतीनं एक तीन वर्षापासून शेती करतो आहे, तर याचे मला बरेचसे फायदे हो झाले. यावर्षी तीन वर्षापासून चांगले फायदे झालेले. प- पहिल्या वर्षी मला दोन क्विंटल, तीस दुसऱ्या वर्षी तीन क्विंटल, यावर्षी चार ते पाच क्विंटल जास्त अपेक्षित उत्पन्न आहे.
हे तुम्हाला कसं काय वाटतं? म्हणजे हे हे तुम्ही जरा दाखवून आम्हाला सांगता का?
हे बघा, एस आर टी पद्धतीचे फायदे असे: zero budget sheti, बेड मोडाचा नाही.
नाही हे नाही नाही एक मिनिट.
ही जमीन भुसभुशीत असल्यामुळे याचे रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे, मुळाची वाढ चांगली आहे आणि पीक बी एकदम जोरदार आहे.
हे जोरदार पीक म्हणजे किती क्विंटल काय?
हां, एक मिनिट.
एक मागच्या म्हणजे आपण स- सरासरी आपण साधा हरभरा लावतो, एक नऊ ते दहा पर्यंत आवरेज येतो. याचा अपेक्षित उत्पन्न पंधरा ते सोळा क्विंटल पर्यंत मला आहे.
नाही नाही दादा, हा एस आर टी वरला प्लॉट आहे तुमचा हरभऱ्याचा.
हो हो, हे तिसरं वर्ष आहे.
ही किती वर्ष आहे तुमचे हे? तिसरं वर्ष आहे. प- पहिले पिकं कोणती घेतली होते?
हो. पहिले अं, मागच्या वर्षी सोयाबीन घेतली होती. याच्यात अं, खरीपमध्ये आता मिरची काढून पेरलेला प्लॉट आहे.
बर. आणि हे जर हे तुम्ही गादी वाफावर घेतलं म्हणताय तुम्ही?
गादी हा बेळ.
हां, गादी वाफा अं, कधी केला होता? आता मो- पुन्हा मोडाच नाही ना?
नाही, तीन वर्षापासून तसाच आहे.
तीन वर्षापूर्वी हाच आहे. पण अंतर काय आहे ह्याचं?
हा, फक्त अंतर याचं पाच फूट आहे.
पाच फूट आहे.
हा.
तुम्ही पहिलं पीक सोयाबीन घेतलं होतं.
सोयाबीन
सोयाबीनचं किती अंतर घेतलं होतं, किती ओळी घेतल्या होत्या त्याच्यावर?
सोयाबीन बी याच पद्धतीने सहा इंचावर, दोन लाईनी, दोन लाईनी.
किती किती ओळी? दोन लाईनी. त्यानंतर दुसरं दुसऱ्या खरीपामध्ये काय घेतलं होतं?
हो. दुसरा पुन्हा हरभरा घेतला. मागच्या वर्षी मिरची होती.
ठीक आहे.
हा, पुन्हा हरभरा घेतला आणि आता परत हरभरा आहे.
मिरची एक लाईन मध्ये. बर, हे दोन लाईन आहेत ह्या.
हा.
आता हे कोणता हरभरा आहे?
हा काबुली डॉलर म्हणून.
डॉलर हरभरा आहे.
हा.
बर, किती बियाणं लागलं?
याला लागलं मला पस्तीस किलो बी आणि एकरी एकरी लागले टोकन पद्धतीने.
टोकन पद्धतीने दोन ल- ओळी आहेत एका बेडवर.
दोन वेळी.
उत्पन्न अपेक्षित काय आहे
याचं मला यावर्षी उत्पन्न सोळा क्विंटल अपेक्षित आहे.
एकरी?
हा, एक
भाव क्- क्विंटलचे काय आहेत?
आता क्विंटलच्या आज रोजी काय चौदा पंधरा हजार, पण दहाच धरू आपण.
दहा हजार म्हणजे एक लाख साठ हजार पण जाईल तुमचं.
हा, एक लाख साठ हजार आणि ते वरले सहा क्विंटल वेगळे, पाचच धरा.
आणि खर्च किती येतो एस आर टीमध्ये?
खर्च आता बियाचंच आपलं एस आर टी मध्ये काय पहिले मशागत झिरो आहे.
हां,
एक लिटर राऊंड अप, अर्धा लिटर ग्रामक झोन.
कशासाठी मारलं ते?
याला अगोदर याचे जे गवत उगू नये म्हणून हरभरा पेराच्या अगोदर.
हां हां. यातली कुठली निंदणी वखरणी वगैरे काहीच केलेलं नाही?
नाही नाही, काही काहीच नाही केलं. फक्त तो खर्च वाचला, त्याच्यात मी तणनाशक होऊन गेले.
मग तो खर्च वाचला तुमचा. तर.
नाशकामध्येच.
त्यानंतर हा नंतर याळायचं हे आपल्याला मारणंच पडतं बुरशीनाशक.
पण लोक म्हणतात की बेड तुमचा मोडायचा नाही, पण मग एकदम घट्ट होत असेल ते असं काय होतं का?
नाही नाही, चूक म्हणणं आहे ते. मी बेडचा अनुभव घेतलेले आहे.
हां
एकदम बेड अं, एकदम भुसभुशीत राहतो.
हां
आणि आपली जी माती आहे, जसे आपण गांडूळ खत निर्माण करतो तसे तुम्ही कोणतं बी ढेकूळ घ्या, एकदम मऊ होतं.
हां हां बरं, फक्त तुम्ही एकटे करतात का? तुमच्या भागात किती करतात शेतकरी आता?
आमच्या गावामध्ये अशी गादी वापर करणार भरपूर आहे, पण एस आर टी मध्ये फक्त हे काकांनी जे आणि मा- मागील वर्षी यांनी आदर काढली.
हां, अद्रक काढले.
हा.
बरं बरं. दादा, आणखी काय तुम्हाला विचारायचं आहे? कारण तुमच्याकडली भात शेती प्रमुख आहे, परंतु आमच्याकडे कापूस, मका, गहू, हरभरा, सोयाबीन ही प्रमुख पिकं आहेत आमची.
नाही नाही मला
दादा, आमच्याकडे यावर्षी पूर्ण मराठवाड्यामध्ये दुष्काळ म्हणलं तरी चालणार नाही, एवढा कमी पाऊस होता.
हा.
तर गेल्या खरीपामध्ये तर म्हणजे एवढे म्हणजे एक एक महिना उघाड होते. गेल्या खरीपामध्ये तुमचं कोणतं पीक होतं?
हा, आपलं सोयाबीन होतं.
मग तुमचं ह्या एस आर टी वरलं सोयाबीनला किती उत्पन्न आलं, उत्पादन म्हणजे आलं, आणि शेजारी कोणी सोयाबीन लावलं असेल नॉन एस आर टीचं त्याला किती आलं, काय फरक आहे का?
हम्म. मला एकरी बाराचं आवरेज आलं या तिथं जे आपण बघितलं ना तिकडे बाराचं आलं.
सोयाबीन हां, आणि बाकीच्या शेजाऱ्या शेतकऱ्याला
बाकीचं नऊ आठ दहा बा हा तीन क्विंटल.
एवढं आलं, म्हणजे किती क्विंटलचा फरक पडला तुमचा? तीन क्विंटलचा. आणि आता हे तुमचं डॉलर हरभरा बऱ्याच शेतकऱ्याकडे आहे, आता तुमचा किती येईल आणि शेजारी ज्यांनी एस आर टी केलं नाही त्यांना किती येईल?
ते नऊ दहाच आवरेज येईल आणि आपल्याला पंधरा सोळा येईल.
बर, पंधरा सोळा येईल, म्हणजे एवढा मोठा फरक पडेल.
हो.
पण आता तुम्ही म्हणले की गेल्या पाऊ गेल्या पाऊस नव्हता खरीपामध्ये आणि तुमचं उत्पादन वाढलं, मग बाकीचंच का वाढलं नाही?
उत्पन्न याचं जे ओलावा आहे तो टिकून राहिला बेडमुळं.
बेडमुळं. हां
इथला पाऊस कमी असल्यामुळे त्यानं तग धरलं पिकानं अगोदर बी.
हां
आणि त्याच्यानंतर मग मी ती डेअरिंग केली की मी ओल पाहिली, ओल पाहिली. आमचे बेडवाल सर आले, म्हणे की याच्यात तर ओल आहे म्हणे, तुम्ही तणनाशक मारा आणि पेरून द्या म्हणे.
हां
म्हणलं पाणी कमी साहेब, पण योगायोग पाऊस बी आला आणि तोपर्यंत हरभरा उगून आला होता.
डिसेंबर एंडला पाऊस आला. पण ह्या एस आर टीमध्ये काढणीची पद्धत जरा वेगळी आहे इतरापेक्षा, काय वेगळी आहे?
इकडे काय याला आपल्या भूमातेला जे आहे ना ते आपल्या सोंगणी करून आपल्याला जे खोड आहे ते कुंजवणं पडते, मुळं कुंजवणं पडतं.
हां, मुळं मग जमिनीतच ठेवायचे, उपटून घ्यायची नाही.
हो, जमीनच ठेवायचे नाही, उपटून नाही घ्यायचे.
मग ते ठेवलं तर काय होतं? मुळं ठेवलं तर
मुळं जर ठेवले तर आपल्या भूमातेला आपण काहीतरी सुधारण्यासाठी देतो बा, काही खत तयार होतं, त्याचाच खास बेनिफिट आहे त्याच्यामुळंच.
खत तयार होते त्याचं, सेंद्रिय खत, सेंद्रिय खत जागच्या जागेवर कारखाना आहे तो.
हा, सेंद्रिय खत जागच्या जागेवर. आता ढोरं तर काही राहिले नाही, जनावर कमी झाले, माणसाचं हे झालं, तर आता याच्या पुढे याच पद्धतीने शेती करणं पडेल आपल्याला.
हां हां, म्हणजे सेंद्रिय शेतीचा कारखाना तुम्हाला तुमच्या शेतातच उभा करता येईल असंच म्हणणं आहे तुमचं.
हा,
हां, इकडे या.
आणि मग मूळ तसंच ठेवून ते दुसऱ्या दुबा पेरणीला अडचण करत नाही का?
आणि नाही नाही ते काय म्हणतात सांगा, ती जर मुळं मुळं जर ठेवली तर दु दुसऱ्या पेरणीला अडचण करत नाहीत का म्हणतात?
दुबार पेरणीला नाही होत. नाही नाही, आपल्याला तसं वाटतं पण कोंजून जाते ना ते.
असं आहे का?
हां,
हा, त्याच्या मुळ्या गिळ्या मिरचीच्या सुद्धा सरडून जाते.
सोडून द्या.
आत
हो, मागच्या वर्षी मामाने जी अद्रक पेरली, मी त्यांना सांगितलं, बॅटबॉल सर भेटले, ते म्हणे नाही नाही, म्हणलं पेरून पहा.
हा.
तर ते यांना जे आवरेज आला आज, त्याच्यामुळे ते आज दोनशे साठ क्विंटल पर्यंत दोन एकरात काढू शकले सहा महिन्यात.
सक्सेस झाले ते.
मामा तुम्ही म्हणतात की ही खोडं कुसतायत का, मुळं कुसतायत का? या इकडं.
किसान संघाचे अध्यक्ष.
हा, येऊ द्या. नानाचा प्रश्न आहे की तुम्ही जर खोडं कापसासारखं, तुरीसारखं, सोयाबीनसारखं ठेवलं तर ते दुसरं पीक घेता येईल का?
हा,
बरोबर
त्यांचा अं, मूळ प्रश्न जो आहे तो एकदम शेतकऱ्याला म्हणजे अं, भेडसावणारा प्रश्न आहे, म्हणजे खरा प्रश्न वाटतो.
बरोबर
परंतु ज्यावेळेस आपलं ते अं, जमीन तसंच जमिनीमध्ये ठेवतो तर आमच्याकडे आता पाच वर्षाचे काही शेतकरी आहेत की ते एसआरटी घेतात, ते कापसाचे शेतकरी आहेत म- म- प्रमुख.
हा हा हा
त्यांचं सहा महिन्यामध्ये खोड कुजून जातं. तुम्ही हाताने सुद्धा असं त्याला हलवलं तरी मोडतात ते. याचं कारण आहे, ज्यावेळेस सेंद्रिय खताचा कारखाना तुम्ही सुरू करता त्या सेंद्रिय खतावर जगणारे असंख्य जीवाणू असतात.
अरे
जसजसं सेंद्रिय खत तुमचं वाढेल तसं तसे जीवाणू पण वाढतात, ते जे की ते मूळ लवकर कुजवतात ते.
हा
त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण येतात, समजा दोन कापूस लावले, दोन कापसामध्ये तुम्ही अ, टोकन करा, हरभऱ्याची करा, गव्हाची करा किंवा अ, सोयाबीनची करा, कुठलीही दोन ह्याच्यामध्ये झाडामध्ये करता येते. त्यामुळे झाडं कुजू जातात. आता ह्यांचा पण अनुभव, ह्यांच्या भागामध्ये अ, भात घेतला जातो, भाताचे ते किती खोड असतात त्याचे चिटकून चिटकून
हा
गव्हासारखे.
गव्हासारखे, ते पण वरूनच कापून घेतात.
हा हा
पण त्यांची सुद्धा दोन तीन महिन्यामध्ये तो तो त्याचे गव्हा- गव्हाचं जे काडा आहे खालचं ते एकदम कुजून जातं. कुजून जसे जसे तुमचं दरवर्षी तुम्ही एस आर टीचे म्हणजे वर्ष वाढवाल तस तशी जीवाणूची संख्या वाढत जाते आणि जीवाणूची संख्या वाढली की लवकर कुजण्याची प्रक्रिया सुरू होते.
हा हा
आता आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब नसल्यामुळं जीवाणूची संख्याच कमी आहे आणि त्याला खाद्य नाही.
सर,
ते जसं जसं त्यांचं खाद्य वाढेल तसं तसं वाढतात ते.
एस आर टीचा लॉंग फॉर्म
एस आर टी म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक, म्हणजे सगुणा अं, पुनर्जीवित शेती.
बर
म्हणजे आपली जी वाढवडाची जी पूर्वीची जी सुपीक जमीन होती तशा प्रकारची आपल्याला जमीन करायची.
हा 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 बर बर
म्हणजे त्याला जगामध्ये रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर म्हणतात इंग्लिशमध्ये, पण आपल्याला पुनर्जीवित शेती म्हणता येत त्याला.
बरोबर.
हां,
आणि शून्य मशागत.
मश मशागत शून्य.
शून्य मशागत, जमिनीची उलथापालथ केली.
हे आमचे जे परशुराम भाऊ आहेत, हे थोडं पुढे या.
हा
हे परशुराम भाऊ मला हा परशुराम भाऊ आगिवले जे आहेत हे एक शेतकरी आहेत, म्हणजे आमच्या मूळ पहिल्या शेतकऱ्यांपैकी शेतकरी आहेत, स्वतः आदिवासी आहेत.
परशुराम भाऊ आगिवले.
शिक्षण खूप मोठं नाही, म्हणजे नववी नापास अशी त्यांची डिग्री आहे. <laughs> परंतु एका प्रोफेसरपेक्षाही अतिशय चांगलं ते सांगू शकतात.
हम्म.
परशुराम भाऊ, ह्यांच्या मनामध्ये मूळ राहिलं तर मी पुढची शेती कशी करेन असं त्यांच्या मनामध्ये मोठी शंका आहे. तर मूळ ठेवणं किती महत्वाचं आहे, जसं साहेबांनी तर सांगितलेलंच आहे, पण एक तुम्ही शेतकरी म्हणून किंवा तुम्ही एक बारा वर्ष यातले अनुभवी शेतकरी किंवा त्याच्यामधले अभ्यासक हे म्हणून तुम्ही एक ह्यांना जरा एक मना मनापासून तुमचा अनुभव किंवा अनुभूती काय आहे ती जरा समजावून सांगा.
आताच्या ज्या परिस्थितीमध्ये आपण ज्या नांगराच्या साहाय्याने जे जमीन नांगरली जाते त्यावेळेस जमिनीमध्ये जे सेंद्रिय पदार्थ असतो, म्हणजे आपण शेण घातलेलं जरी असेल किंवा पिकाची मुळं असतील, ती वरती जेव्हा उन्हामध्ये तापत ठेवतो तेव्हा त्या उन्हात करपून त्याचा सेंद्रिय कर कर्प कमी होतो.
बर.
जेव्हा मुळं तिथे आपण ठेवतो, प्रत्येक पिकाचे असू द्या, तणाचे असू द्या, पीक कोणतंही मूळ ह्या सेंद्रिय पदार्थच त्याचा तयार होतोय आणि जेव्हा ते देतोय तर स्लोमध्ये ते कुजत राहावं, म्हणजे तिथे जे सूक्ष्मजीव असतात त्या जीवाणूला सतत खाद्य लागते आणि ते एकदम कुजणारा पदार्थ नाही, तो सतत.
स्लोमध्ये कुजत असणारा असावा आणि तो जो कुजलेला पदार्थ राहतोय, जेव्हा आपण पिकाची फेरपालट करत राहतोय, म्हणजे एकच पीक सलग नाही घ्यायचं. हरभरा असेल तर हरभराच नाही घ्यायचा, तर तिच्यावर मका असेल, तुमचं सोयाबीन असेल, जे जे पिकं असतील फेरपालट पिकं असणं जरुरीचे आहे. जेव्हा पहिल्या पिकाचे अंश तिथे कुजत असतात, ते कुजवणारे सूक्ष्मजीवांची इतकी वाढ होते की ते म्हणजे ते कुजल्यानंतर ते त्याचा जो सेंद्रिय पदार्थ तयार होतोय ते आपण जेव्हा पीक लावतोय दुसरं, त्याला ते अन्न म्हणून तयार होते आणि जे ते कुजतंय तिथे पोकळ्या तयार होतात. पोकळ्यानंतर तो सेंद्रिय पदार्थ आपण ना न नांगरल्यामुळे तो अबाधित राहतोय. अबाधित राहिल्यामुळे तो ओलावा पण पकडून ठेवतोय. पाणी जो असतं आपल्या जमिनीवर ओलावा पकडून ठेवतोय आणि त्याला जे पहिल्यापासून गरज लागते त्या पिकाला अन्नाची, ती तिथल्या तिथे भागवली जाते. त्यामुळे ते सशक्त पीक तयार होते आणि ते पीक जेव्हा तयार होते तेव्हा अशा परिस्थितीमध्ये ते पीक तयार व्हायला होते. जसे तुमचे वर्ष वाढतील तसं ते सगळं होईल. आणि जर आपल्याला अशी शंका राहते की एखाद्या पिकाचा जर अंश तिथेच असेल, फक्त त्याच्या साईडने आपण टोकन यंत्राच्या साहाय्याने त्याची लागवड करायची असते. त्याच जागेवर आपल्याला लागवड करायची असा काही भाग नाही, थोडासा जागा चेंज करून अशी जर क्रिया जेव्हा आपण चार पाच सहा वर्षे जेव्हा आपण करायला सुरुवात करू तेव्हा तुमच्या लक्षात असं येईल की तिथे आपलं पीक खताची मागणी करत नाही, आपल्याला समजतंय.
थोडं जागा चेंज करू.
आणि मग ती खताची मागणी का करत नाही, कारण तिथेच ऑलरेडी सेंद्रिय पदार्थाचा साठा एवढा तयार होतोय तर त्याला पिकाला नंतर सहा वर्षानंतर आपलं पीक आपोआपच रासायनिक खतापासून ही शेती मुक्ततेकडे जाते.
मग असं किती वर्ष ठेवू शकतो न मोडता बेड?
हा, दादांनी पहिला एक अभ्यास तयार केला. आता आपल्याला ह्याला होऊन बारा वर्षे झालेले आहेत. एसआरटी पद्धतीला बारा वर्षे तर आपण मोडले नाही. दादांचं मत असं आहे की आपण वीस वर्ष ह्या बेडला आपण डिस्टर्ब करणार नाही, मोडणार नाही. पण शेतकऱ्यांचं एक मत आहे का माझं दर पिकामध्ये मागे माझी जमीन सुपीक आणि मऊ होत असेल तर मी पिढ्याने पिढ्या, मी माझ्या जन्मात काय कदाचित माझ्या पुढचं जो पिढी येणार आहे ती सुद्धा बेड डिस्टर्ब करू शकत नाही. त्याच्याशी काही आपल्याला हे, कारण ते आपलं पीक येते. आपल्याला शेतकऱ्यांना काय पाहिजे, पीक महत्वाचं आहे आणि दर पीक आपलं ह्या पिकापेक्षा पुढचं पीक चांगलं येते. आपण बेड मोडण्यात अर्थच राहत नाही आणि त्यामुळे बेड मोडण्याची काही गरज नाही. म्हणजे आता आपण वीस वर्ष ठेवलंय, पण शेतकऱ्यांची मागणी आहे की आमचं आयुष्य पूर्ण केलं तरी आम्ही मोडणार नाही.
आमच्याकडे दुष्काळ होता, ते म्हणते आमच्याकडे ओल धरून ठेवली, पण ह्यांच्याकडे ओल धरून ठेवली आणि बाकीची इकडे जमीन होती का ओल धरून ठेवली नाही? त्याचं कारण असं आहे की आपण पूर्वी शेणखत टाकायचो आणि शेणखत कुजल्यानंतर त्याचा सेंद्रिय कर्ब तयार होतो आणि सेंद्रिय कर्ब कर्ब जे आहे ते सेंद्रिय कर्ब पाणी धरून ठेवण्याचं काम करतं, जमीन भुसभुशीत करण्याचं काम करतं, जमिनीची कणरचना बदलण्याचं काम करतं. त्यामुळे त्यांच्याकडे सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे पाणी धरून ठेवलं होतं, त्यामुळे तुम्हाला दुष्काळामध्ये सुद्धा ते पाणी त्याला उपयोगी आलं. आणि दोन वर्षापूर्वी एवढा पाऊस झाला की कापसाचे सगळे नासून गेले बोर्ड.
पाणी खूप होतं, परंतु ज्यांचा एस आर टीवर कापूस होता त्याची बुडं नाही सडली, पाणी निसरून गेलं खाली, त्या नाल्यातून बाहेर पडलं.
बरोबर.
मग दुष्काळात कामाला येतंय आणि अतिवृष्टीमध्ये पण कामाला येतं, दोन्ही फायदे.
दोन्ही फायदे.
आपण फक्त पीक वर कसं आलं तेच पाहतो, परंतु आपली जमीन सजीव आहे का हे पाहत नाही. आणि आपली दरवर्षी सजीव न- जे रासायनिक खतं टाकू टाकू सेंद्रिय क- पदार्थ कमी टाकल्यामुळं निर्जीव होते, म्हणजे संख्या तिथले जीवाणू कमी होत आहेत, ती वाढवायचे आहेत आपल्याला. त्याचं खाद्य ही सेंद्रिय पदार्थ आहेत,
नांगरलं की ते जीवाणू मरून जाणार.
मरून जातात. आणि नांगरल्यामुळं जमीन हलवा हलव केल्यामुळे काय होतं, हा जो हा- हा सेंद्रिय कर्ब आहे ना, हा मातीपेक्षा हलका असतो, तो वरच्या भागात असतो, तो जास्त पाऊस आला मातीबरोबर वाहून जातो आणि ऊन जास्त तापलं त्याचं विघटन होऊन तो हवेत उडून जातो.
एनर्जी झिरो.
त्यामुळे असं झाकून ठेवायचा आहे तो, हलव हलव करायची नाही.
हा.
मशागत न करण्याचा अर्थ तो आहे.